मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा असू द्या की आयुष्य, आयुष्य आणि स्पर्धा परीक्षा ह्या दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला अपयशाला कधी ना कधी सामोरं जावं लागतं. पण या अपयशाला सामोरं जात असताना आपण ते कशा पद्धतीनं सामोरं जातो? मी माझ्या पद्धतीनं असं म्हणतो की अपयशाचा आपल्याला बदला घेता येतो, पण तो बदला स्वतःचा नाही घ्यायचा आहे, तर अपयशाचा घ्यायचा आहे, हे आपल्याला सतत लक्षात ठेवावं लागतं. आणि मित्रांनो, त्यासाठी आज एक एका शब्दाचा मंत्र मी तुम्हाला देणार आहे आणि तो शब्द आहे कन्स्ट्रक्टिव्ह. मराठीत सांगायचं झालं तर रचनात्मक पद्धतीने. रचनात्मक पद्धतीने जर आपण विचार केला तर स्पर्धा परीक्षेत किंवा आयुष्यात जर का आपल्याला अपयश आलं असेल तर ह्या अपयशाचा बदला घेता येणं सहज शक्य आहे. आणि मित्रांनो, जगामध्ये यशस्वी झालेले, वेगळ्या अर्थानं यशस्वी झालेले असे अनेक लोक आहेत की त्यांनी आयुष्यामध्ये कधी ना कधी अपयशाचा खूप मोठा सामना केलेला आहे आणि नंतर रचनात्मक पद्धतीने जाऊन वेगळ्या अर्थाने ते यशस्वी झालेले आहेत. अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या, अनेक उदाहरणं आहेत. स्पर्धा परीक्षेमध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा म्हणजे आपल्या आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे हा विषय आहे स्पर्धा परीक्षेच्या बाबतीतला. स्पर्धा परीक्षेमध्ये काही कारणास्तव समजा आपल्याला अपयश आलं, आपल्याकडे जो काही टाइम पिरियड होता त्या टाइम पिरियडमध्ये आपण यशस्वी नाही होऊ शकलो तर काय, तर त्याला कन्स्ट्रक्टिव्ह वेनं कसं सामोरं जायचं याचा एक अतिशय महत्त्वाचा असा दुवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. जो शब्द मी तुम्हाला सांगितला आहे कन्स्ट्रक्टिव्ह वे, रचनात्मक पद्धत, तो शब्द माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा कधी आला माहिती आहे? मी जेव्हा गांधीयन थॉट या विषयाचा अभ्यास केला. मी जेव्हा बारावीला होतो, बारावी सायन्सला होतो, त्यावेळेस एम बी बी एससाठीची एक एंट्रन्स परीक्षा होती आणि ती सेवाग्राम कॉलेजसाठीची होती. ती सेवाग्राम कॉलेजसाठीची परीक्षा मला द्यायची होती. त्यातला एक विषय होता गांधीयन थॉट. हा गांधीयन थॉट विषय वाचत असताना मला रचनात्मक पद्धतीने एखादी गोष्ट करणे किंवा रचनात्मक पद्धतीने बदला घेणे हा जो वाक्यप्रचार आहे, ही जी कन्सेप्ट आहे ती समजली. आणि नंतर मग आयुष्यभर मला याचे अनेक अनुभव आले की आपल्याला जर एखाद्या गोष्टीमध्ये पाहिजे तसं यश नाही मिळालं तर आपण कन्स्ट्रक्टिव्ह वेनं कसं जायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण की आपण परिस्थितीला रिॲक्ट नाही करायचं आहे, तर आपण परिस्थितीला रिस्पॉन्स द्यायचा आहे. रिॲक्ट होणं आणि रिस्पॉन्स देणं याच्यामध्ये फरक आहे. मी नेहमी उदाहरण देत असतो की तुम्ही पाण्यामध्ये असा दगड मारता, पाणी समोर आहे, तळं आहे एखादं, तुम्ही तळ्याच्या काठावर बसलेला आहात आणि असा तुम्ही दगड मारता आणि तुम्ही काठ तळ्याच्या काठावर बसलेला आहात आणि त्या तळ्यामध्ये तुम्ही दगड सोडता.
क्रिया जर बघायला गेल्या तर दोन्ही सारख्याच आहे, पण एक आहे तो आहे रिस्पॉन्स आणि पहिला आहे तो आहे रिप्लाय. रिॲक्ट होणं, रिप्लाय देणं. जर आपल्याला अपयश आलं असेल तर मित्रांनो लगेच रिॲक्ट होऊ नका, लगेच निराश होऊ नका, कारण भावनेच्या भरात माणूस कधीही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. मग ते तुम्ही खूप खुशीमध्ये असाल किंवा खूप निराश असाल. म्हणून बघा, जेव्हा आपण एखादा आपल्याला शोक झालेला असतो, म्हणजे आपल्या जवळच्या एखाद्या व्यक्तीचं निधन झालेलं आहे किंवा खूप मोठं काहीतरी आपला लॉस झालेला आहे, अशा वेळेस घेतलेले निर्णयही चुकतात. आणि तुम्ही खूप खुशीमध्ये आहात त्यावेळेस घेतलेले निर्णय पण चुकण्याची शक्यता राहते. आणि म्हणून जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता मला स्पर्धा परीक्षेत अपयश आलेलं आहे, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा जर काय करायचं असेल तर अजिबात रिॲक्ट होऊ नका. तुम्हाला जर समजा लोकांना फेस करणं अवघड जात आहे, काही केळ काळासाठी शांत व्हा, एखाद्या एकांतवासामध्ये जा, रिलॅक्स व्हा आणि शांतपणे आपल्या कुठल्या गोष्टींमुळे, कुठल्या चुकीमुळे आपल्याला अपयश आलं ते शोधा. माझा स्वतःचा हा अनुभव आहे की बहुतेक वेळा आपण जे बिहेवियर करतो त्याचा एक पॅटर्न असतो. प्रत्येक माणूस एका पॅटर्न बिहेवियर करतो. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्यात याच्या आधी ज्या चुका केल्या असतील तीच चूक स्पर्धा परीक्षेमध्ये रिपीट झालेली असेल, असं होऊ शकतं, फक्त वेगळ्या अर्थाने. पण ठीक आहे, आता ती चूक होऊन गेली आहे. आता हा विचार करा की स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही जे अनुभव घेतलेले आहेत, जो अभ्यास केलेला आहे, हा अभ्यास निरर्थक आहे का? तुम्हाला रिझल्ट नाही मिळाला म्हणून अभ्यास निरर्थक होतो का? तर तो तसा कधी होत नाही. तुम्ही जर खरंच मन लावून अभ्यास केलेला असेल, अनेक गोष्टी तुम्ही समजून घेतल्या असतील, तर त्याचा उपयोग करण्याच्या अनेक संधी तुम्हाला तुमच्या करिअरसाठी मिळतील. फक्त इथं आपण असा विचार नाही करायचा एकास एक, म्हणजे आता स्पर्धा परीक्षेत यशस्वी नाही झालो म्हणजे लगेच हे वापरून आपल्याला लगेच लगेच कुठलं तरी एक यश मिळेल, असं नाही. वेळ लागेल, पण याचा उपयोग होईल. हा अभ्यास तुम्ही चांगल्या पद्धतीनं वापरू शकता. स्पर्धा परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षा देत असताना अनेक मित्रमंडळींचा सहवास तुम्हाला लाभला असेल. ह्या मित्रमंडळी वेगवेगळ्या ठिकाणी प्रशासनात कुठं नाही कुठं गेलेले असतील. तुम्ही यशस्वी नाही झाले म्हणजे सगळेच होत नाही असं नाही, अनेक लोक होतात. मग त्यांचीही मदत आपल्याला काही ठिकाणी होऊ शकतं. आज प्रशासन हे अतिशय महत्त्वाचं क्षेत्र आहे. आयुष्यात कुठल्याही ठिकाणी तुम्हाला काम करायचं असेल तर प्रशासनाचा संबंध येतो. तुमच्या या संबंधाचा तुम्हाला तिथं फायदा होतो. मित्रांनो, दुसरं असं की स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करताना खूप वेगवेगळे विषय आपण अभ्यासलेले आहेत आणि मल्टी डायमेन्शनल टाईपची तुमची एक प्रकारची आता तयारी झालेली आहे. आणि मल्टी डायमेन्शनल टाईपचे लोक अनेक उद्योग लोक उद्योगांना पाहिजे असतात.
अनेक बिझनेसमध्ये त्याची गरज असते. ते तुम्हाला थोडं शोधावं लागेल की कुठे मल्टी डायमेन्शनल टाईपची माझी जी काही ब्रिलियन्सी आहे ती उपयोगात येणार आहे आणि तिथे तुम्ही शोधू शकता. दुसरं क्षेत्र मी नेहमी सांगत असतो की स्वतःला एक छोटा उद्योजक म्हणून तुम्ही तयार करा. वेळ लागेल, दोन चार वर्षाचा वेळ जाईल, पण हे जे काही नॉलेज तुम्ही आत्तापर्यंत मिळवलेलं आहे आणि जे रिलेशन्स तुमचे प्रशासनामध्ये गेलेल्या लोकांपासूनचे तयार झालेले असतील त्याचा खूप मोठा उपयोग तुम्हाला उद्योजक म्हणून, बिझनेसमॅन म्हणून पुढे येताना होईल. आणि म्हणून आता हे कसं आहे ना, हे सगळं जे आहे हे सगळं स्पेसिफिक असं मी सांगू शकणार नाही की तुम्हाला याच्यातलं काय लागू पडतं, पण अपयशी होणाऱ्या प्रत्येक माणसाला कन्स्ट्रक्टिव्ह वेनं जायचं जर का त्याने ठरवलं तर तो नेक्स्ट स्टेजला निश्चितपणे यशस्वी होऊ शकतो, शंभर टक्के यशस्वी होऊ शकतो. आणि असे सांगणारे अनेक उदाहरणं आहेत, अनेक पुस्तकं आहेत, ते पुस्तकं तुम्ही वाचा आणि तुम्हाला याच्यातून निश्चितपणे नवीन भविष्य घडवण्यासाठीचा एक चांगला मार्ग सापडेल असा मला पूर्ण विश्वास वाटतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि ज्याला ह्या व्हिडिओची गरज आहे असं तुम्हाला वाटते आहे, स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र असू द्या नाही तर आयुष्याचं इतर कुठलं क्षेत्र असू द्या, तुम्हाला जर वाटत असेल की माझ्या एखाद्या मित्राला याचा उपयोग होऊ शकतो तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाका, स्टेटसला ठेवा, कुठल्याही माध्यमानं का असेना पण त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना आपल्या अपयशाचा बदला घेऊन एक नवीन भविष्य चांगल्या पद्धतीनं घडवता येईल. Thank you, धन्यवाद.